नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग.
हो, नमस्कार. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि आपला नाशिक जिल्ह्यात येतं.
बरोबर. आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्यात म्हणजे याचा इतिहास, धार्मिक महत्त्व आणि तिथे पोचायचं कसं, या सगळ्याबद्दल डिटेल्स आहेत.
अगदी, बरीच माहिती आहे आपल्याकडे.
तर आपला उद्देश हा आहे की या माहितीतून त्र्यंबकेश्वर मंदिराचं नक्की काय वेगळेपण आहे, ते इतकं महत्त्वाचं का आहे, हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया.
सुरुवात पौराणिक कथेपासून करूया का? शिवपुराणात उल्लेख आहे म्हणे.
हो, बरोबर. शिवपुराणातली कथा अशी आहे की गौतम ऋषी आणि अहिल्या इथे राहायचे. त्यांच्यावर एकदा गोहत्येचा म्हणजे गाय मारल्याचा आरोप आला होता.
अच्छा.
तर त्या पापाच्या निवारणासाठी त्यांनी खूप कठोर तपश्चर्या केली, भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी.
आणि मग त्यांच्या तपामुळेच गंगा नदी पृथ्वीवर आली. इथे ती गोदावरी म्हणून ओळखली जाते, बरोबर?
अगदी, तीच गोदावरी. आणि त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिव स्वतः इथे ज्योतीच्या रूपात प्रकट झाले. तेच हे ज्योतिर्लिंग. ज्योतिर्लिंग म्हणजे काय, तर स्वयंभूलिंग.
आणि इथलं लिंग हे त्र्यंबक आहे म्हणतात, म्हणजे तीन मुख.
हो, हेच तर याचं खास वैशिष्ट्य आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं प्रतीक असलेलं हे त्रिमुखी लिंग आहे.
अरे वा, त्रिदेव एकाच लिंगात. आणि अजून एक ऐकले की हे लिंग सतत पाण्याखाली असतं, खरंय का?
हो, बहुतांशी तर पाण्याखालीच असतं. त्यामुळे त्याचं दर्शनही जरा वेगळं, खास ठरतं. हे त्रिमुखी स्वरूप म्हणजे हिंदू धर्मातल्या ज्या मुख्य संकल्पना आहेत ना, निर्मिती, पालन आणि संहार, त्याचं प्रतीकच आहे.
आणि मंदिराची रचना काही खास आहे का त्यात?
हो, नक्कीच. मंदिराची जी बांधणी आहे ती हेमाडपंथी शैलीची आहे. म्हणजे काय, तर एकमेकात गुंफलेले मोठे दगड, चुना किंवा माती न वापरता.
अच्छा.
ही शैली तशी यादवकालीन आहे, पण हे मंदिर पेशव्यांच्या काळात म्हणजे नानासाहेब पेशव्यांनी बांधलं आहे. खूप सुंदर आहे वास्तुकलेचा नमुना.
म्हणजे इतिहास आणि श्रद्धा दोन्हीचा संगम आहे इथे. हां, आणि मंदिराच्या जवळच ब्रह्मगिरी पर्वत आहे ना?
हो, खूप महत्वाचा पर्वत.
तिथूनच तर गोदावरी उगम पावते. म्हणजे एकाच ठिकाणी ज्योतिर्लिंग आणि नदीचं उगम, कमाल आहे.
अगदी. तिथलं कुशावर्त तीर्थ नावाचं कुंड आहे, ते गोदावरीच्या प्रवाहाचं पहिलं पवित्र स्थान मानलं जातं. हा जो संगम आहे ना, म्हणजे भौगोलिक आणि आध्यात्मिक, त्यामुळेच या जागेचं महत्त्व खूप जास्त आहे.
आणि म्हणूनच कदाचित 12 वर्षांनी जो कुंभमेळा भरतो नाशिकमध्ये, तो इथे जवळ असल्यामुळे खूप महत्वाचा ठरतो.
बरोबर. सिंहस्थ कुंभमेळा, लाखो लोक येतात त्यासाठी. आणि त्र्यंबकेश्वरला काही विशेष पूजांसाठी पण खूप लोक येतात.
हो, तेच विचारणार होतो. म्हणजे कोणत्या पूजा?
सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे ते म्हणजे कालसर्प दोष निवारण पूजा. हा एक ज्योतिषशास्त्रातला योग मानला जातो आणि त्याच्या शांतीसाठी इथे पूजा करायची पद्धत आहे.
अच्छा.
तसंच पितृदोषासाठी त्रिपिंडी श्राद्ध केलं जातं. पंचमुखी रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप अशा अनेक विधींसाठी लोक इथल्या जाणकार गुरुजींचं मार्गदर्शन घेतात. म्हणतात की इथली ऊर्जा या विधींसाठी खूप चांगली आहे.
हे सगळं ऐकून खरंच तिथे जायला हवं असं वाटतंय. पोचणं सोपं आहे का?
हो, तसं सोपं आहे. म्हणजे रेल्वेने जाणार असाल तर नाशिक रोड स्टेशन जवळ आहे, साधारण 30 किलोमीटरवर.
ओके.
तिथून बस, टॅक्सी सहज मिळतात. ST buses पण आहेत नाशिकहून थेट त्र्यंबकेश्वरला. आणि स्वतःच्या गाडीने जाणार असाल तर मुंबईहून साधारण 180-200 किलोमीटर आहे.
आणि पुण्याहून?
पुण्याहून साधारण 220 किलोमीटर. दोन्हीकडचे रस्ते चांगले आहेत आणि घाट सुंदर आहेत. निसर्गरम्य प्रवास होतो.
बरं. आणि दर्शनाची वेळ काय असते? काही नियम वगैरे?
सहसा सकाळी 5:30 ते रात्री 9 पर्यंत दर्शन चालू असतं, पण वेळेत थोडा बदल असू शकतो सणावाराला किंवा विशेष दिवशी. आणि एक महत्वाचं म्हणजे मंदिराच्या आत, विशेषतः गाभाऱ्यात फोटो काढायला परवानगी नाहीये.
हे लक्षात ठेवायला हवं. फक्त मुख्य मंदिरच आहे की अजून काही आहे बघण्यासारखं आजूबाजूला?
नाही, अजून बरंच काही आहे. ज्यांना ट्रेकिंग आवडतं ते ब्रह्मगिरी पर्वतावर चढून जाऊ शकतात.
ओहो.
हो, साधारण तास 2 तासांचा ट्रेक आहे. वरून देखावा खूप छान दिसतो. मग गंगाद्वार आहे, जिथे म्हणतात की गोदावरी गुप्तरूपाने प्रकट झाली. कुशावर्त कुंड तर आहेच पवित्र. गोदावरीचं प्रत्यक्ष उगमस्थान बघता येतं. नील पर्वत आहे, नवनाथ संप्रदायाचा एक महत्वाचा मंदिर आहे. म्हणजे दर्शनाबरोबरच अजून बऱ्याच गोष्टी अनुभवता येतात.
म्हणजे एकंदरीत त्र्यंबकेश्वर हे फक्त एक त्रिमुखी ज्योतिर्लिंग किंवा गोदावरीचं उगमस्थान नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ते एक असं केंद्र आहे जिथे श्रद्धा, इतिहास, निसर्ग आणि खास धार्मिक परंपरा एकत्र येतात आणि पोचायलाही सोपं आहे.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या माहितीमधून एक विचार नक्की येतो मनात, की आपण पाहिलं काल सर्पदोषासारख्या म्हणजे ज्योतिषशास्त्रावर आधारित पूजा इथे आजही किती मोठ्या प्रमाणावर होतात. तर या ज्या प्राचीन श्रद्धा आहेत, परंपरा आहेत, लोकांची या तीर्थक्षेत्रांवरची अतूट भक्ती आहे, ती आजही इतकी घट्ट का आहे? या जुन्या परंपरा आजच्या काळातही आपलं महत्त्व कशा टिकवून आहेत? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.